पण का नाही सांगणार आहे?
मला असे कपडे घालायला खूप कंटाळा येतो, त्यामुळे मला नको आहे लग्न परत एकदा.
वा.
कुटुंब कौल कलशाची मदत घेतली आणि त्याच्यावरनं असं ठरलं की आईबाबांचं लग्न होणार. खूप जास्त, खूप जास्त. मी एवढी एवढी मेहंदी काढली आहे.
कधी?
पण म्हणजे आता मला माहीत तर नाही आहे, पण मी कदाचित करेन. जर केला तर तो तुम्हाला सरप्राईज मिळेल.
सो खरं तर छोट्या पडद्यावर सगळ्यात मोठा घाट घातलाय तो म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या ओवीने, ते म्हणजे जानकी. आणि बाबांचं आणि आईचं लग्न थेट.
हो.
कसं म्हणजे ऐकलं बाबा आणि आईने?
अ, असं म्हणजे ऐकलं म्हणजे मी कुटुंब कौल कलशाची मदत घेतली आणि त्याच्यावरनं असं ठरलं की आईबाबांचं लग्न होणार, म्हणून त्यांनी मान्य केलं की आता लग्न करावंच लागेल.
मेहंदी काढायला आवडते?
खूप जास्त, खूप जास्त. मी एवढी एवढी मेहंदी काढली आहे.
कधी?
म्हणजे इथे नाही, पण मी जेव्हा घरी होते तेव्हा मी इतकी इतकी मेहंदी काढली आहे हातावर.
बरं, शाळेत मग शाळेला सुट्टी?
हां, म्हणजे आम्ही कुठे लग्नाला चाललो होतो तेव्हा काढली.
पण आता शाळा चालू असेल ना तुझी?
हो.
मग?
मग तेव्हा आता सुट्टी घ्यायची, लेटर दिलाय प्रोडक्शननी, त्यांच्याकडनं लिहून दिलं लेटर की अशा अशा सिरियलमध्ये आरोही काम करते, मग ते करतात ॲडजस्ट.
पण मग तुला स्कूलचे फ्रेंड्स मिस नाही करत तू?
करते मिस. कधी मी जेव्हा स्कूलला जाते तेव्हा शूटिंग मिस करते, शूटिंगला असते तेव्हा स्कूल मिस करते.
स्कूलमधले सगळे फ्रेंड्स काय बोलतात तुला?
म्हणजे असं तरी काही नाही. आणि जेव्हा असे प्रोग्राम्स असतात तेव्हा ते म्हणतात की तू खूप खूप छान दिसत होतीस, तुझा ड्रेस मस्त होता, तेव्हा ते असे कॉम्प्लिमेंट्स देतात.
फोन करतात तुला?
नाही, फोन नाही करत.
फोन करून कधी बोलत नाही तू दिसतेय बघ, छान दिसतेस वगैरे असं कधी नाही करत?
नाही, फोन करून नाही.
बरं, टीचर काय बोलली तुला? टीचरने बघितलं की नाही तुला?
अ, बघत असतील, पण आत्ता त्यांनी मला असं सांगितलं नाही आहे की मी तुझी सिरियल बघते म्हणून.
कुठल्या शाळेत आहे तू?
मी Saraswati Mandir trust English medium school, ठाण्याची.
ठाण्याची. मग तू ठाण्याहून इथे येतेस?
हो.
तुला कंटाळा नाही येत मड पण ठाण्याहून मढला यायला?
मी झोपून येते.
तू झोपा काढते गाडीत?
मी हां, म्हणजे मी ऑटोमध्ये झोपते. जर म्हणजे आज माझा सकाळी साडेआठचा कॉल टाईम होता, मग आम्ही निघालो आणि कॅब केली होती. मग कॅबमध्ये मी झोपते. झोपून आलो आम्ही दोघी पण, आई आणि मी.
बरं, मजा येते इथे सेटवर शूटिंग करायला?
खूप खूप मजा येते. आणि आता लग्नाचा सिक्वेन्स आहे, आज मेहंदीचा सिक्वेन्स चालू झाला आहे, तर अजून मजा येते.
डान्स करणार असेल ना?
हो, कारण म्हणजे आता मला माहीत तर नाही आहे, पण मी कदाचित करेन. जर केला तर तर तुम्हाला सरप्राईज मिळेल.
आणि केला तर सरप्राईज मिळणार, पण तुला अजूनपर्यंत डान्स माहीत नाही कुठला आहे, करणारच काय करणार?
अजून मला डान्स कळला नाही आहे, पण ते तुम्हाला आता सरप्राईजमध्ये कळणार.
बरं, तू आई-बाबांना बोलली का तुम्ही पण लग्न करा आता पुन्हा एकदा तुझ्या घरी? का? तू त्यांच्या पण ते लग्नात नव्हती, आता मालिकेत तर लग्नात तू आई-बाबा म्हणजे जे आई-बाबा आहेत त्यांच्या त्यांना सांगितलंस, आता खऱ्या आयुष्यात सांगणार आहेस की नाही?
नाही, नाही सांगणार आहे,
का? सांगायला पाहिजे ना.
पण मी नाही सांगणार आहे.
पण का नाही सांगणार आहे?
मला असे कपडे घालायला खूप कंटाळा येतो, त्यामुळे मला नको आहे लग्न परत एकदा.
वा वा वा, म्हणजे तिला कंटाळा आलाय म्हणून ती अशा कपड्यांचा, मुळात जे गरम खूप होतंय ना, पाऊस पण नाही पडत आहे.
त्यामुळे मला नको आहे आई बाबां आई आई आणि पप्पांचं लग्न नको आहे.
पुन्हा एकदा ना खऱ्या आयुष्यात, मालिकेत चालेल.
मग हां, मालिकेत आता ते करावंच लागतं, पण रिअलमध्ये नको आहे.
नाही पर्याय नाही.
नको, रिअलमध्ये नको.
बरं, अ, घरी काय काय करतेस तू शूटिंग नसल्यावर?
शूटिंग नसल्यावर मी फुल बिझी असते. म्हणजे आता जशी मी शूटिंगमध्ये बिझी असते तशी कधी संडे किंवा सॅटर्डेला माझा सकाळी सकाळी डान्स क्लास असतो, बारा ते एक, बारा ते एक. आणि म्हणजे पहिले पहिले अकरा ते बारा असतो आणि नंतर बारा ते एक असे दोन असतात. मग मी बारा ते एकच्या बॅचला जाते. माझी स्कूल सकाळची असते, त्यामुळे ती एक वाजेपर्यंत चालते. पण स संडेला मी जाऊ शकते म्हणजे डान्स क्लासला, कारण संडेला सुट्टी असते.
तू डान्स क्लासला जातेस ना, मग मला एक दोन स्टेप दाखव ना.
मला मी अजून प्रॅक्टिस नाही केली, त्यामुळे मला लक्षात नाही आहे डान्स क्लास स्टेप्स <laughs> नाही आठवत आहेत मला.
काय गं अशी?
आणि
बरं, पोयम एखादी येते? नाही? मग गाणं येतं एखादं? फेवरेट सॉन्ग कुठलं?
हां, सामे.
बरं, करून दाखव ना स्टेप.